दुपारची
मस्त भेटले तावडी आयला आयती भेटले. मग
काय केलं?
बघ, आपले चांगला बारीक असा जाडा जाडा एक लेग पीस काढलाय.
वड बनवलेला आहे?
वड नाही.
मग?
वड बनवून वास जाईल ना, म्हणून काय आपला आपला टोपा तेवढा चांगला असा ढवललाय, मस्त अशी फोडणी दिली, पीस पीस करून एवढा एवढा चांगला आपल्याला हाय.
ई, ई, या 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 या.
ओय, ओय बा.
हा बघा सदा आला.
अ, अरे माहिती
काय? संध्याकाळ झाले इकडे काय लोक आमच्या आता संध्याकाळच्या घरात लोकांच्या इकडे वाकून बघतोय, इकडे वागतोय, तिकडे बघतोय.
अरे माझी कोंबडा हरवलाय.
कधी?
मग.
अरे शिमग्याला अजून काय कुकडी कुक खेळतायस असं वाटतं मला.
मग तो भिजत नाही मला.
अरे तुझा कोंबडा घरात त्या संध्याकाळी त्याला बोलवलीच नाही होय?
हं. अरे बोलवली.
काय नाही.
मग?
अरे येतच नाही आहे.
कसा नाही येत?
बायको बोलली अरे जाऊन घेऊन या म्हणून, उद्या कापायचं त्याला.
कुणाकडनं? शे.
उद्या?
व
अरे मग अरे कोंबडा मग काय आहे तुझं? मला वाटतं तो त्याचा हे आता सण आलेत ना, ते दुपारी कोले बिले पण भरपूर आले होतं.
अरे मेवणीने येणार आहे उद्या पाहुणी म्हणून ठेवलेला जेव जेव करून.
मस्त. मग असं झाडा बिडावर बसला असेल.
अरे आता वाजलं किती?
तुम्ही कुठे बघितला?
ना, मला नाही दिसला. मग ते जेवायला येतोयस काय?
जेवायला आज तुझ्याकडे काय स्पेशल आहे? काय
मग चांगला आहे. अरे मस्तपैकी हे आहे, मटण बिटन खातोस ना तू?
मटण खातो.
गावठी कोंबड्याचा वगैरे.
गावठी कोंबड्याचा?
हम्म.
मला
गावठी कोंबड्याचं वगैरे मटण आहे.
तुझ्या गावठी कोंबडा आहे? तू कधी होता आणला?
मग गावठी कोंबडाला आला.
अरे येड्या, मी घेऊन आलाय.
हा बघ आला ना.
अरे वासरे माझा कोंबडा चोरला.
कापला.